Of India Provisional Series, Hyderabad State. तर याच्यामध्ये हे जे गॅजेटियर आहे 1909, तर या 1909च्या गॅजेटियरनुसार ज्यावेळेला हा जो काही मराठवाडा जो होता, मराठवाड्यातला अर्धा भाग हा आजच्या गुलबर्ग्याच्या सुभ्यामध्ये होता, गुलबर्ग्याच्या विभागामध्ये होता, ज्याला आपण कमिशनर ऑफिस म्हणतो. म्हणजे धाराशिव जिल्हा एक हा गुलबर्ग्याकडे आहे आणि बीडपासून बाकीचे जी काही चार जिल्हे होते, तर ते आजचं संभाजीनगर किंवा छत्रपती संभाजीनगर किंवा त्या कालखंडातलं औरंगाबाद. तर त्याच्यानुसार हे 1909चं जे गॅजेटियर आहे, तर त्याच्यामध्ये गुलबर्गा डिव्हिजनमधून जो तत्कालीन उस्मानाबादची माहिती सांगण्यात आली आहे, कास्ट अँड त्याच्यातलं ऑक्युपेशन्स, म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये कुठल्या प्रकारच्या जाती आहेत आणि त्याचा व्यवसाय काय आहे. तर त्याच्यामध्ये पान नंबर 1909चं निजामाच्या गॅजेटियरमधलं पान नंबर 262 मी तुम्हाला सांगतोय. तर त्याच्यामध्ये जो तत्कालीन उस्मानाबाद जिल्हा आहे, म्हणजे आजचं धाराशिव जिल्हा, तर त्याच्यामध्ये सात तालुके आहेत. तर या सात तालुक्याची जातवार विभागणी करत असताना किंवा जातवार माहिती देत असताना याच्यामध्ये मराठा आणि कुणबी अशी स्वतंत्र जात अस्तित्वात नाही किंवा सांगितलेली नाही आहे. तर त्याच्यामध्ये त्यानं मराठ्यांना किंवा जातीचा जो उल्लेख आहे तो आहे कुणबी मराठा असा.